दोन दोऱ्या सोडल्या त्या साहेब बघा आता आता पळ बाबा. चल. गोंडा दावी कुठे काय गायला झालं की आता. ए बाबा ही असलाय बघा सर्किट बोर्ड.
पत्र गेले त्याला नियम.
चला तर काल तुम्हाला म्हटलेलं त्याप्रमाणे रायबाला आपल्या घेऊन जाणार आहे भवानीच्या माळाला. आज जरा खूपच वेळ झाला, कारण की आजचं कसं भवानीच्या तिकडे तुम्हाला म्हटलं रान आहे, तिथं या बाट्या काढल्या आम्ही. बाट्या म्हणजे बारकी लागे नाही, त्याच्यामधलं बाट्या काढायच्या. आता ही वैरण पण आणली, त्यामुळे खूप वेळ झाला. आता रायबा शेटला घेऊन निघालो आम्ही. आणि भाजी मच्छीला तर भाजीला आता आणि वैरण टाकल्या, पाणी दाखवले तरी आपली भाजी बसली वैरण खात. आता संध्याकाळपर्यंत निवांत काम झालं भाजीचं. चला रायबा शेटला घेऊन जाऊया आपण. हे झालं औषध आलं. चला चला, आज जरा थोडस लांब जायचं आहे. हो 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 आहे ना एक. चला रायबा शेटला घेऊन निघाले आता भावानी. बाबा सकाळपासून रानात लई काम लागले, अजून अन्न नाही पोटात. कुठलं सवय आलो का असं असं करत देतो बाराशे ना त्याला बघतोय, कारण ते दक्षिण आहे. चला बाबा पळी तिथं मोकळा तिथं पळा जायचं. नक्की नक्की आणि चढा लागली काय बाय बा. इथे बघ आला आला बघ आला बघ. ओके उची आला थोडं असतो याला. तर तिकडे तिकडे मार उड्या किती मारायचं तिकडे जाय. मस्ती आली मस्ती. हो हा चल ते लावणार मग तुला इकडे नाही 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 हो. आमच्या गावातला बघा वडा.
चला रायबाला आणले आता, आता सोडणार आहे मोकळा. बघूया, कारण तिकडं पण आहे आता पाऊस, दोन तीन दिवस पाऊस पडलेला नाही. आणि हा अवतार मग त्याला तर डायरेक्ट मी गेलेलो जिमला, जिमधनं डायरेक्ट गेलो दुसऱ्या रानात, तिथनं काढली वैरण, वैरण काढली आणली. म्हणलं साहेबांनी आज काय पण करून जरा पाय मोकळं करून आणायचं. काय अवतरण काय बघायचं आता, झालं की आता. ए बाबा ही असलाय बघा सर्किट बोर्ड.
काय
ओय काही ए बाबा त्या कर आहे साहेबांनी. हो साहेबांनी, हो हो साहेबांनी. आता काय करायचं का? हा हो Rayba थांब थांब, पळायचंच आहे बाळा, पळायचं आणलंय तुला.
गप Rayba
थांब तू, मी आधी सोडतो तुला, ऐकणार नाही.
गप
हा इथं मी धरतोय आता.
सारखं सोडा लागतं ना लय आवाज.
कायम कायम प्रसाद असतो इथे दाखवा बोटाला काय कायम प्रसाद असतो साहेबांचा.
गप
पळणार आहे जोरात ते. दावी कुठे काय काय
काय काही अवघड लावल्यात कामावर. आणि इकडे
ओके.
धर धर कुठे आण कुठे
काय झालंय? दोरी सोडाय ना, दोरी गुंडाळतो. अयो काय बाबा थांब ना, कोण दोऱ्या सोडल्या त्या साहेब बघ आता. आता पळ बाबा, चल गोंडा नाही जात, चल इकडे.
खाली गाठी
तर रायबा शेटला असं आणलंय आम्ही पाय मोकळा करा आता. गोंडा बघा गोंडा साहेबांचा, कुठं जात नाही. माणसं कुठं बघतोय तिथं तिथे. आणि आपली माणसं आले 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 आले. चल तिकडे मागे चल, चल मागे, चल मागे, मागे जा. चल थांब, त्याला मी आता वरून सोडतो त्या दिवशी तिथं. ओके ओके तू Rayba शेटला तिथं वर नेतो, वरून आणि एकदा सोडतो. काय थांब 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 थांब, चालू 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 चालू.
काय करू काय नको झाल्या.
तिकडे जा, इकडे बा. चला आणि एकदा नेतो Rayba, बाकी तू चढायला नको काय.
आता वर नाही, वर पाक वर नाही. हा हा मग ती वाट इकडे जाते का नाही?
आणि एकदा नेतो,
त्याच्या वर नेऊ नको नाही, तिकडे जाय.
नाही एकदा गेलेलं किती आला बाकी.
हा झूम कसं होते? कुठं? आपण करतात त्यासाठी बरोबर जरा माझ्या घेण्यात नाही. केस गेली सगळी तोंडात. मोबाईल ना मोबाईल.
रामेशेठ तिकडे कुठं लावायला तिकडे जा तिकडे चल. वाटा काय वर असतो हे आहे एक नंबर बरं. हो. पळालेला नाही. ए, काय झालं? का एकदा येडा मारे त्याचा. झालं काय रे? मूर्ती हात लावून देत नाही मी. अरे मस्ती आज मस्ती केली आहे पाक. आता मला घेऊन गेला नाही तिथनं सोडू काय एकदा तुमच्याकडे पळत या ना.
पाया पाहिजे. पुढे धावी.
रायबा बरं झालेला आहे रायबाचा व्यायाम. आता इथनं पुढं नेतो त्याला शेडत, तिथनं पुढं मग बघू आता दुसरं शेअर करतो तुमच्याबरोबर. आता नेताना कसं करतोय बाबा कोणास
हे डायव्हर रायबाचे
गाडी भाजीची भाजी गाडी आणि चालू द्या. भाजी आणि कोण होता तो ह्याचा तांबव्याचा जुगार जुगार नाव होतं त्याचं जुगार.
जुगार
तिथलं काय
कोसा होणार रोबले आयो. हो पाणी बिणी अंगावर पडलं ना पाका काळा मीटर दिसतो. आता मागं धर दावू सांगा पुढे चालू त्याला मोकळा.
चार महिन्यानं
शिवडी म्हणजे एक
एक शिवडी म्हणजे एक सरळ आणि डबल पिटी म्हणजे काय मग एवढं डबल पिटी आहे काय असा पहलवान पहलवान होणार
हा आता आडवी होती. हा हा एक शिवडी असते ती भाज्या कसं
भाज्या एक शिवडी का
आणि सुलतान
सुलतान त्याच्या डबल बघूया. चला तर रायबा शेटला आणले आता. आणि रायबा शेट व्याज वाटतं असं बाहेर नाही लई करतो दमवतो. रायबा शेटला महत्वाचं म्हणजे आपलं कार्यकर्ते जरा दाखव कधी असं नाही म्हणत नाही ते वेगवेगळे कार्यकर्ते असतील काही मदतीला, त्यामुळे बरं आहे का तिकडे एक साथ मिळते आपल्याला, एक बरं आहे.
ए बाहेर ये.
नंतर भेटूया.
हा
चला तर आलोय घरात. मॅडम काय करते बघा, आज रविवार आहे, सुट्टी. काय करतेस? हा मम्मीने कामाला लावले म्हण का तुझे तू काढतेस?
लोटून काढ.
हा
माझं मी काढते.
इकडं काय मॅडम बघल तवा दोनच दूत असतात.
काय झालं रायबाला पळवला का नाही?
रायबाला ओळख
हा, मग आज चक्क तुम्ही नियम मोडला, घरी आणायचा.
कुठला आणला नाही म्हणजे लय दमवलं तिथं. आणि तुला माहीत नाही सकाळी आहे का घरात सकाळपासून
आज लई दगदग झाल्या, वैरण पण असं त्यालाच काढायला लागलं.
जिममधनं आलो,
हा कळलं कळलं, पाय बी कळलं, पॅन्ट.
हे बी जिममधनं आलो ते तिकडे गेलो, जेट कापलं.
हा चालते की. आज रायबाला पळवलेला मोठा व्हिडिओ झाला असेल ना?
आता मी जस्ट घरी गेलेलो, म्हटलं आता रायबाचा आवरायला यायचं. तर का तुम्हाला नंबर कोण दिला?
नंबर इथलं गावाच्या मित्राकडे
मित्राकडे घेतला. मग यांचा फोन आला की रायबाला बघायला आलोय. मगाशी आणि येऊन गेलेली बघायला, तर तेव्हा पण नव्हतं आम्ही, मी होतो वैरण काढायला गेलेलो. तर रायबा शेटला म्हणजे खास रायबा शेटला बघायला आलोय. कुठून आलाय?
बरोबर.
बोरगाव. भय बोरगाव, भय बोरगाव.
रायबा शेठचा व्यायाम करून आणला वाज. तीन दिवसात एकदा त्याला पळवाय निघतोच मी, काय ना काय म्हणजे करतो त्याचं, लय विश्रांती देत नाही. तर आपण जसं प्रत्येकाला विचारतो तुम्ही, आपण जसं तुम्ही व्हिडिओ बघता तसाच आहे का?
होय.
तसाच आहे ना सेम? आला बघा,
शिंग घासली तुझे.
लय शिंग असते. आणि त्याची जागा जर बदलायची म्हटलं का नाही, आता काल काय केलं, तिथं बांधलेला, हे जे आयला तिथं बांधलेलं, मग तो रात्री काय केलं माहिती आहे त्यानं, त्याच जागेवर जाऊन बसला, मॅटवर बसलाच नाही काल.
अरे मग त्याच्या जागेवर.
आणि त्या आखाड्यात बांधला तर आजारीच पडला, जागा जागा बदलली, ताप आलेला.
होय, दोन एक दिवस ताप आलता ना. मग किती काय?
मग दिली ते आम्ही गाया करणार, ओपन गोटा करणार आहे. मग त्यात फक्त काय आपलं जर्सी वगैरे हाय डोक्यात प्लॅन. इथं मागे एक दहा बारा गुंठ गावातच लावून टाकायचं सगळं. रायबा शेटचं मी आता पाणी बिणी म्हटलं दाखवायचं घरात, म्हटलं अजून काय आंघोळ बिंघोळ काय नाही, जिमधनं आलो ते माळाला वाट्यान दिलं रान ते मित्रालाच, ते मला ये जेठ काढ्या, तसंच गेलो.
हाय असं कसं?
हाय असंच आहे ना रायबा शेटचं लय फॅन झाली ती. <laughs> रायबा शेटचा अड्डा असेल तेव्हा गंमत असणार आहे घरी.
केव्हा करणार आहे इथे?
अजून पाच पाच महिने तरी नाही,
फेर.
फेर पण दोन तीन महिने नको म्हणतोय ते, कुच कुचांबल म्हणते ते. परत एकदा कुचांबला कुचांबला म्हणजे काय म्हणते ते, जर त्यानं ब्या काढलं परत तो दमवणार लय, पाळणार नाही, छाती भरल तेच आणि ब्या
बोलते मी भारी.
पळतोय बारे. आजचा व्हिडिओ कळेल की आता आलो तुम्हाला. रायबा कोणाकडे दिसतोय तुम्हाला काय वाटतंय? मोठ्या बैलातला कोणा कोणाकडे दिसतोय तो?
सोन्या का तुझी मोठा सोन्या.
मोठ्या सोन्यागत लय जण म्हणते पिस्टन बावीस अकरा असा उभा राहिला का ना, असा पिस्टन घेत बावीस अकरा. काय काय जण तुम्ही पण कमेंटमध्ये सांगा आपला रायबा नक्की कुठल्या बैलागत दिसतोय. आणि आणि जर अंगावर पाणी पडलं तर काय कलर सगळा चेंजेस होतो साहेबांचे. लय होय लय काळा दिसतो.
कोसा पडलाय ना.
आता उद्या धुणार आहे साहेबांनी, लय दिवस झालं धुतलेला नाही, थंड आहे का नाही.
हम्म.
आणि इकडं भाजीचं बघा काय चाललंय, निवांत चाटत बसतील एकमेकाला. मी नेणारच नव्हतो अड्ड्यात त्याला, ते मित्र म्हटलं चल फेरा जाय असं समजायचं.
त्यांच्या दोघांचं बॉन्डिंग वेगळंच आहे.
हा यांचं बॉन्डिंग वेगळं आहे. हे बघा की मी पण हिला दिल्ली का सोडतो अशी मॅटवर बसते त्याच्याजवळ, ते आता वाटते मारतंय नाही, ही खेळत बसते. आणि याला बाहेर काढला का नाही हिला दांगा करते राधा, काय दांगा करत नाही राधा दांगा करते. भाजीला अजून एक महिना लागेल, मग तब्येत झाली चांगली त्याची, लय त्याच्यावर लक्ष आहे.
होय सुद्धा, पण तरी बी तब्येत झाली रे पहिल्या परस.
ह्याच्यागतच हो रायबाऊ जेवढं लक्ष घातले तसंच लक्ष घातलं त्याच्या साहेबांच्या. आला मी जवळ गेलो की एक वेगळंच असते साहेबांचं. बघ कसं वाटलं आपल्या रायबाला बघून, समाधान होतंय का? हा
खूप छान वाटतं.
नाही प्रत्येकजण बघा येणारे काय म्हणते ते याला बघितलं की एक जरा वेगळंच म्हणजे असं फील होतं की याला म्हणते ते काय वेगळंच समाधान आहे याच्याजवळ आलं की. माणसांची सवय झाली हो, दोन महिन्यात असल्यापासून व्हिडिओ आहे त्याचं सगळं. हे जे काय म्हणजे हे तयार करायला या क्षेत्रासाठी घरचा घरचं का कालवाड खोंड तयार करायला किती झटायला लागते.
सगळी किती माहिती
रायबा शेठ, तर आपल्या रायबा शेठचे चाहते बघा <laughs> गोंधळायला लागले ते.
बाय बाबा
त्याला लई सवय लागला गुजरून घ्यायची. फक्त त्याचं कसं आहे, तिथनं बाहेर आला ते रूप वेगळं, ते कुणाला ऐकत नाही परत, ते मला एकट्यालाच ऐकतो.
वेगळं आहे.